आपले बटाटे उकडते तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. मसाला डोसासाठी लागणारी पांढरी व्हाईट चटणी, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते दाखवते मी तुम्हाला. चटणीसाठी लागणारं साहित्य खोबरं, फुटाण्याचे डाळीव घेते ॲक्च्युली, पण ते नसल्यामुळं मी फुटाणे घेतलेत. आलं, मिरची आणि हे लसूण. आता आणि हा शेंगदाण्याचा कूट आहे. हे शेंगदाण्याच्या कुटामध्येच मी खोबरं आणि फुटाणे घालून घेते. अद्रक, मिरची आणि लसूण पण यातच टाकते आणि थोडीशी कोथिंबीर. आता ही यातच मी थोडा कढीपत्ता पण घालते, मस्त ताजा ताजा कढीपत्ता, थोडंसं जिरं
सांगायची आहे की माझ्या टास्कमध्ये हे दोघं नॉमिनेटेड होते नॉमिनेशनसाठी. आज जर तुम्ही पहिले आलात.
आणि थोडं मीठ.
सरांनी म्हटलं, आता तर पहिली नंबरची जोडी आहे, कारण की आतच आहेत आपले. तर काय होतं काय सांगता नाही येत. एकच दोन नॉमिनेट तर काय सांगता नाही येत.
आता हे सगळं आपण मिक्सरवरती काढून घेऊ.
मिस्ट्री होती, ते बघून वाटलं नाही की हा टॅबलेटचा प्रॉब्लेम सांभाळून घेतलंय.
यात थोडंसं पाणी घालून घेते,
खूपच छान. आणि पंकज, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तुझी शेती आहे ना तू गावात?
अगदी थोडंसं पाणी घालून घेते.
असं सांगत तुझी शेती.
काय बोलाल एकमेकांशी हे जाणून घ्यायला आता
कसं?
मस्त अशी चटणी आपली रेडी आहे. याला फोडणी देऊ आपण.
अगं माझ्या फॉरेनच्या दोन
मग
आई आहे.
बघा फोडणीसाठी याच्यात मी फोडणी देते.
Pankaj, well done, good work. बसून घ्या प्लीज. डोक्यात टोपी, डोळ्यावर गॉगल, तो हळूहळू शहराचा होतोय, गावातला कबड्डी मास्टर आता सिटीचा ताल धरतोय.
आपण पहिल्यांदा यात तेल घालून घेऊ.
जोरदार टाळ्याने स्वागत करूया क्रिश आणि अक्षताचं.
मी आता आल्याला सांगितलं, हे तुझ्यासाठीचं सगळ्यात बेस्ट टास्क असणार आहे. ज्यांच्या समोरच परफॉर्मन्स करतोय ते डान्सचे गुरु आहेत आणि तू लकी आहेस आणि सेम गोज विथ मी, मी पण लकी आहे की मला त्यांच्यासमोर परफॉर्मन्स करायला मिळालं.
त्याच्यात जिरं घालून घेऊ,
हो, look at those patches, my boy.
त्यानंतर थोडी मोहरी,
सिटीत गाव गाजते.
थोडा हिंग,
जिंकलास मित्रा. आणि या कपडे घालून कसं वाटतंय?
थोडा जाड जाड वाटत आहे ते. पण मस्त वाटत आहे.
मस्त वाटतंय. आणि तयारी कशी झाली?
तयारी थोडासा धीमा धीमा होते, अजून पण आहे थोडासा.
क्रिश आणि अक्षतासाठी.
आता ही फोडणी आपण याच्यात घालणार आहोत. बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य लसूण, आलं आणि हिरवी मिरची मी मिक्सरमधून काढून घेते.
एवढ्या सगळ्यांना बघून झालेल्या लोकांकडे. पण मला लोकांनी ऐकले असेल तुझ्या गावात माहिती नाही, अजून कधी माहिती आहे तुझ्या गावात आहे.
यातच मी थोडंसं मीठ घालून घेते,
तो माणसाकडून.
माझं म्हणणं असं की मी शिकणारच. मला मी कधी नाचून राहिला, 10 वेळा शिकवलं असतं तरी मी विचार करतो का नाही.
काय वाटतोय?
थोडीशी कोथिंबीर चिरून घेऊया.
कशी झाली तयारी?
चांगली वाटते.
चांगली झाली आहे. आणि तुमची मित्रांची चांगली स्टेप
आपण मी ह्याच्यातच ठेवते.
कुठला असतो करतो?
शिकवायला
भाजीची तयारी झालेली आहे.
ते
हा.
बटाटे बघते मी उकडले का आता.
खूप वाटलं आता थोडं परफॉर्मन्स तुला कसं दिसतंय?
परफॉर्मन्सच्या आधी
आपण बटाटे उकडून घेतले.
पण थोडी हे झाली.
आता आपण हे सोलून घेऊ थंड झाले की, आणि भाजीची पुढची प्रोसेस करूया.
तर मग कुत्र्यामध्ये हे पण असेल की आमचा परफॉर्मन्स थोडं कमी पडलं. तर मला हे होतं की त्यांनी थोडं
आपले बटाटे उकडलेत, आपण याच्यात काढून घेऊ.
झालेले आहेत. झणझणीत परफॉर्मन्स जजेस तुम्ही बघितले आणि तुम्ही मला थोडं डिस्करेज पण केलंय.
छान उकडले बटाटे.
सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल की नंबर 12 आणि 11 वर तुमच्या मते कोण आहे?
आता हे थंड झाले की आपण सोलू.
होऊन मग आम्ही नॉमिनेटच झालो.
आपण सोलून घेऊया हे बटाटे.
तुम्हा चौघांमधनं एक कुठली तरी जोडी असेल त्याला आज रिटर्न तिकीट दिलं जाईल. त्याआधी आपण जाणून घेऊया की आजचा आपला जो टास्क होता त्याची जोडी नंबर 1 कोण आहे?
तोपर्यंत मी कढई गरम करून घेते.
या जोडीचं नाव आहे
बटाटे सोलते,
पंकज आणि सुहानी.
पंकजला पण बोलली होती मी, अर्जुनला पण हेच बोलली होती, मी सगळ्यांना हेच बोलली होती, हा गेम आहे.
बटाटे सोलून घेऊ. आपली कढई गरम होत आली तोपर्यंत
आपण सगळे हा कॉन्टेस्टमध्ये खेळायला आलो आहे. मित्र मैत्रीण आहे ते डिफरंट आहे,
मग कढईत तेल टाकून घेऊ.
पण आपण हा पण लक्ष ठेवा की आपण जिंकायला आलो आहे.
नाही.
तर मी सगळ्यांना हेच बोलते, तुम्ही ते आग बघितलं होतं माझा, मी केवढा एफर्ट्स टाकला, ते गोष्टी विचार करू आणि.
तेल तापते,
नाही सर, नक्की बोला.
जर ती चांगल्या प्रकारे वागली असती तर मला नक्कीच वाटते की कोणाची ना कोणाची पार्टनर पाहिजे. आपला पार्टनर बोलत रागवतो पण आपलाच पार्टनर पाहिजे. पार्टनर हीच पाहिजे मला, मी काय पार्टनर बदलणार नाही.
मोहरी टाकून घेऊ आपण.
माझी पार्टनर बरं आहे.
त्यांची बोलणं खूप जास्त मला नाही आवडत.
मोहरी तडतडली की आपण ह्याच्यात जिरं टाकू,
तू तुला कुणाची पार्टनर असेल जसं तुला वाटतं. काजल पार्टनर असावी.
नाही जसं वाटतं तुम्हाला.
इनायाला बदलायचं इनायाला बदलायचं नाही.
हिंग घालून घेऊ,
हो.
थोडा कढीपत्ता,
पाहिजे पार्टनर काजल नको आहे पार्टनर. नको आहे पार्टनर.
आलं लसूण आणि हिरवी मिरचीचं हे वाटण.
सो सगळ्या मुलांना आपण विचारलं आणि सगळ्यांनी बेसिकली नाव कसं ठेवलंय I think त्यांच्यावर आहे. त्यांना त्यांच्याबरोबरच सुद्धा कोणी करायला आवडेल.
आता हळद टाकून घेऊ.
Kajal, I am really sorry.
वाटणात मीठ टाकलेलंच आहे तरी पण आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ.
तुला तुझ्या घरच्यांनी आपल्या जोडीला रिटर्न गिफ्ट.
आता हे छान परतून घेऊ.
अरे यार, पण मग त्याची अशी
यातच बटाटा टाकून घेऊ.
काजलचं आता एलिमिनेट झालेलं आहे, पण आता आपल्याकडे कुठलं आहे या अनेक नवऱ्या ऐश्वर्या, आपल्या आणि
चिरलेली कोथिंबीर,
खूप भारी करतो.
सो या तीन जोड्यांपैकी तुमच्या जोडीला भेटणार आहे आता आपण करणार आपल्या ही ऑडियन्स जे आहे ते आता वोट करतील की या तीन जोड्यांमध्ये आपल्या
याच्यावर झाकण ठेवून आपली भाजी झाली आहे.
Okay audience, thank you so much.
Already आपली भाजी झालेली आहे, आपण ही काढून घेऊ.
ऑडियन्सच्या निकालाप्रमाणे ही जोडी सेफ झोनमध्ये जाणार आहे.
गॅस बंद करून टाकू या बाउलमध्ये.
ती जोडी आहे
आता ही भाजी आपण बटाट्याच्या वड्यासाठी पण यूज करू शकतो किंवा पोळीबरोबरही खाऊ शकतो. पण आपण आज डोसा बनवणार आहे, त्या डोशाबरोबर बटाट्याची भाजी म्हणजेच मसाला डोसा बनवणार आहेत आपण आज.
हे आपलं डोशाचं पीठ, याच्यामध्ये इडलीच्या पिठामध्येच मी थोडंसं पाणी ॲड करून डोस्याचं पीठ बनवलेलं आहे. त्याच प्रोसेसमध्ये आपण आज आता छान असा स्पंज डोसा, मसाला डोसा होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करते मी. करूया. डोस्याचा तवा आपण गरम करून घेऊया.
येत नाही विचार.
आपण आता मसाला डोसा बनवून घेऊया छान असं.
नमस्कार, माझं नाव रामा सोनवणे आहे. मी 18 वर्षाची आहे आणि मी bachelors in computer science pursue करतो, शिकतोय.
आणि 18 वर्ष झाले आणि
बॅचलर्स इन कम्प्युटर सायन्स करत आहे आणि सध्या मला जॉब
परत आणि वेळा खा त्यांचा तयारी.
प्रोफेशनमध्ये तर पहिल्यांदाच असं काही घडलंय. 15 मिनिटं मी असं
छान असा डोसा आपला रेडी आहे. त्याच्याबरोबर ही चटणी,
एवढे चांगले कपडे घातले. म्हणजे तू आता माझं तोंड मला हे नको करूस, कळलं? मला तोंड नको. मग मग नीट असं असं कसं चालतो?
बटाट्याची भाजी,
आत्ता बघितलं मी, असं चालत होतास फुल पोट बीट सगळं आवरून असं चाललं जरा असं छान मुलासारखं. स्किल्स म्हणजे
स्किल्स म्हणजे
तुला काय सांगितलं?
मसाला डोसा, चटणी, बटाट्याची भाजी आपली रेडी आहे.
MIDC तू काय करत होता?
मी आणखी डोसे बनवून घेते अशाच पद्धतीने.
मग त्यांनी पण रोज दिला मला.
आता आपण चीज डोसा बघूया.
तो तू विकून दाखव आम्हाला. कसं विकतो? बोलायचं नाही. नाही, तू बोलायचं, गाणं म्हणायचं, कसं आहे तू ठरव.
हो, अर्धा एक तासाने ना बिअर घेतली.
याच्यावर झाकण ठेवून दे.
आवाज येतो आवाज.
नाही असं म्हणजे गाणं म्हण.
किती चाललंय? तुझ्याबद्दलच्या माहिती चाललाय.
हा फुल किती सुंदर आहे, याच्यामुळे कितीतरी प्रेमाच्या गोष्टी होतात.
त्याच्यावरती ना असं मस्त असं लोणी आणि चीज टाकूया आपण. ओके, रेडी आहे आपला चीज डोसा पण.
याला बघताच मुली फेंट होतात.
भेटला फुलावाला तुझं? तो आधी प्रयत्न केलायस म्हणजे.
नाही तर
कडक असा चीज डोसा पण रेडी आहे आपला.
बघितलंय की वगैरे वगैरे वगैरे. येतच नाही पण मला रोज.
बघू शकताय तुम्ही.